प्रकटीकरणाचं पुस्तक सतरा अध्याय वचन तीन, Book of Revelation chapter seventeen and verse three.
मग मी आत्म्याने संचरित झालो असताना त्याने मला रानात नेले. तेव्हा देवनिंदात्मक नावानी भरलेल्या आणि सात डोकी व दहा शिंगे असलेल्या किरमिजी रंगाच्या श्वापदावर बसलेली एक स्त्री माझ्या दृष्टीस पडली.
बघा, मैंने मला रानात नेले. तर रान म्हणजे इथं जसं आपण म्हणतो हे जंगल वगैरे, तसं त्याला विशिष्ट नाव नाही की रान म्हणजे फक्त रानच असेल अशातला भाग नाही. ते सिटी पण असू शकते, मोठं शहर पण असू शकतं. मला रानात नेले म्हणजे मोठं शहर पण असू शकतं ते, की ती जागा म्हणजे रान, एवढं लक्षात ठेवा. जिथं देवाचं काम नाही ती जागा म्हणजे रान आहे. म्हणजे आता इथं दिलेल्या रानात नेले तर ते रान एकदम मोठे सिटी पण असू शकते, तुम्हाला एक झाड पण दिसणार नाही तिथं. सुंदर सुंदर मोठे मोठे बिल्डिंगा वगैरे दिसतील, घरं वगैरे दिसतील, बंगले वगैरे दिसतील. मग तुम्ही तर आपल्या मनात प्रश्न येईल की हे कसं का रान होऊ शकतं? रान म्हणजे आध्यात्मिकरित्या जिथं ख्रिस्त नाही, जिथं ख्रिस्ताचे लोक नाही, जिथं ख्रिस्ताची सेवा नाही, जिथं ख्रिस्ताची भक्ती नाही, ते सर्व रान आहे. तिचा बचाव व्हावा म्हणून. मग ज्या वेळेस ती स्त्री, ती स्त्री म्हणजे मी बोललो हात सोडले गेलेली मंडळी, तिथं तिचा बचाव. बचाव म्हणजे काय? कारण त्यामध्ये रक्तसाक्षी होणारे लोक पण आहेत त्याच्यामध्ये, ख्रिस्ताचा नकार देणारे लोक पण त्याच्यामध्ये आहेत आणि ख्रिस्तासाठी मरणारे लोक पण आहेत त्याच्यामध्ये. म्हणून तिचं संरक्षण असं दिलेलं आहे.
तर या ठिकाणी आपण जे पाहतो विश्वासणारे त्यावेळेस कुठं असणार? विश्वासणाऱ्यांसाठी त्यावेळेस एक सुंदर जागा असणार. आपण ख्रिस्ताबरोबर राहणार आहे. आपण वाचू इफिसकरांस पत्र दुसरा अध्याय वचन सहा, Ephesians chapter two and verse six.
आणि ख्रिस्त येशूच्या ठाई त्याच्याच बरोबर उठविले व त्याच्याच बरोबर स्वर्गात बसविले.
आपण लोक त्याच्या बरोबर उठविले गेले आहोत आणि आपण त्याच्या बरोबर बसविले गेलेलो आहोत. म्हणजे याला जंगल म्हणता येणार नाही, याला देवाचे पवित्र सानिध्य म्हणता येईल, याला स्वर्ग म्हणता येईल. आपण त्याच्या बरोबर बसविले गेलो. तर विश्वासणाऱ्यांची जी जागा आहे ती अशा प्रकारे असणार आहे. ख्रिस्ताबरोबर आपण बसविले जाणार आहोत, ती आपली एक मोठी आशा आहे. परंतु जे प्रभूच्या वचनाप्रमाणे जगत नाही अशा लोकांसाठी थोडंसं संशयास्पद आहे की ती देवाबरोबर बसतील का नाही म्हणून. परंतु संधी सगळ्यांना देवबाप्पाने समान दिलेले आहे. प्रभूला धन्यवाद असो. तर या ठिकाणी आपण पाहिले की ती स्त्री सात डोकी असलेल्या एका डोंगरावर बसलेले आहे. तर आज मला ते तुम्हाला शिकवायचं आहे, सात डोकी. परंतु सुरुवातीला आपण पाहतो की जिचं सातवा अध्यायाच्या तिसऱ्या वचनामध्ये आपण वाचलं की तिथं दिलेले देवनिंदात्मक नावाने भरलेल्या आणि सात डोकी व दहा शिंग असलेल्या किरमिजी रंगाच्या श्वापदावर ही स्त्री बसलेली आहे. तर मी आज तुम्हाला पुन्हा एकदा याचा खुलासा करणार आहे. सात डोकी दहा शिंग याचा उल्लेख या ठिकाणी आलेला आहे. तर ती सात डोकीवर बसलेले जे किरमिजी रंगाचे श्वापद वरती बसलेले आहे, तर याचा आज आपण उलगडा पाहणार आहोत. Praise the Lord. तर या ठिकाणी दिलेले हे जे सात डोंगर, हे सॉरी सात डोकी, हे सात डोकी म्हणजे काय बायबलमधून आपण बघूया याचं उत्तर. सात डोकी म्हणजे काय आपण पाहूया. प्रकटीकरण सतरा अध्याय वचन नऊ, Revelation chapter seventeen and verse nine.
येथे ज्ञानवंत मनाचे काम आहे. ती सात डोकी म्हणजे सात डोंगर आहेत, त्यावर ती स्त्री बसली आहे.
बघा या ठिकाणी दिलेलं आहे ती सात डोंगर आहे असं. सात डोकी म्हणजे सात डोंगर आहे. Praise the Lord. तर हे जे सात डोकी याचा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा अर्थ येत आहे. या ठिकाणी आपल्याला सात साम्राज्य येणार नाही, तर या ठिकाणी सात डोंगर असं दिलेलं आहे. म्हणजे सात डोंगरावर असलेले जे हे श्वापद आहे त्याच्यावर बसलेले. म्हणजे याचा अर्थ काय, जे सात डोंगर आहे त्या सात डोंगरावर ही स्त्री बसली आहे थोडक्यामध्ये. मग सात डोंगरावर वसलेले शहर कोणते? सात डोंगरावर वसलेले शहर एकच आहे प्रियानो, ते आहे रोम. रोम पण कोणतं रोम? प्राचीन रोम जे आहे ते सात डोंगरावर वसलेले शहर आहे. आणि त्या सात डोंगरावर वसलेले शहरावर ही आता कलावंतीण बसलेली आहे. म्हणजे तुम्ही स्वतःच याचा अंदाज लावा, मी काय एक्सप्लेन करत नाही. सात डोंगर म्हणजे मी बोललो रोम शहर, जे जुने रोम आहे ते सात डोंगरावर वसलेले आहे. त्या सात डोंगराचं नाव मी तुम्हाला सांगू इच्छितो या ठिकाणी. पहिलं डोंगर कॅपिटोलाइन, कॅपिटोलाइन हे पहिलं डोंगर. आणि दुसरं डोंगराचं नाव किरिनल, किरिनल हे दुसरं डोंगर. आणि तिसरं डोंगर व्हिमिनल, व्हिमिनल हे तिसरं डोंगर. आणि चौथं डोंगर एस्क्विलाइन, एस्क्विलाइन हे चौथं डोंगर. आणि पाचवं डोंगर जे आहे ते आहे एलियान, एलियान, एलियान हे पाचवं डोंगर आहे. आणि सांग सहावं डोंगर एव्हेंटाईन, एव्हेंटाईन हे सहावं डोंगर. आणि जे सातवं डोंगर आहे पॅलाटाईन, पॅलाटाईन हे सातवं डोंगर आहे. तर हे सात डोंगरावर वसलेले हे जुने रोम आहे. म्हणजे आता या स्त्रीचे बघा तीन आसन आपल्या समोर येत आहे. तर प्रकटीकरण सतरा अध्यायाच्या पहिल्या वचनामध्ये बहुत जलप्रवाहावर बसलेली ही स्त्री म्हणजे लोक, भाषा, वंश असं आपण पाहिलं होतं. थोडक्यामध्ये पतित मंडळीवर बसलेली. आणि दुसरं इथं ठिकाण आपण प्रकटीकरण सतरा तीन मध्ये किरमिजी श्वापद असं पाहिलं होतं, जे ख्रिस्त विरोधकाचं प्रतीक आहे. जे प्रकटीकरण तेरा अध्यायाच्या एक वचनामध्ये श्वापद जो ख्रिस्त विरोधी म्हणून आपण वाचलो होतं, हा किरमिजी श्वापद ख्रिस्त विरोधी आहे. हे दुसरं तिचं ठिकाण. आणि या स्त्रीचं ही जी कलावंतीण आहे हिचं तिसरं ठिकाण बघा, सात डोकी असलेले त्या जनावरावर म्हणजे सात डोंगरावर असलेले शहर त्यावरती बसलेले आहे. मग सात डोंगरावर असलेले शहर कोणतं? म्हणजे रोम शहर आहे. तर कदाचित इथून तर ही निघणार नाही ना, अशी एक मोठी शंका या ठिकाणी मनामध्ये येत आहे की रोम मधून तर हा ख्रिस्त विरोधी बाहेर पडणार नाही ना. या गोष्टीवर अभ्यास केले असता अशा आपल्या निदर्शनास येत आहे. रोम शहर म्हणजे काय? रोम शहर म्हणजे ज्या ठिकाणी रोमन कॅथोलिक याची उगम झालेला आहे ते ठिकाण आहे प्रियांनो. तर सर्वच लोक तसे नाहीत, परंतु काही लोक म्हणजे असं असू शकतात, ख्रिस्त विरोधकाला ते जागा देतील आणि ख्रिस्त विरोधी कदाचित तिथून तर येणार नाही ना, असं एक आता संभावना पण वर्तवण्यात येत आहे. सात डोक्यावर असले, सात डोक्यावर जे श्वापदाला सात डोके आहे त्याच्यावर बसलेली आहे. आणि ते सात डोके म्हणजे आपण पाहिलं सात डोंगर, प्रकटीकरण सतरा नऊ मध्ये पाहिलं. आणि ते सात डोंगराचं नाव मी तुम्हाला आता सांगितलं. आणि हे प्राचीन रोम सात डोंगरावर उभारलेली एक सिटी आहे, ओल्ड सिटी आहे. आणि इथूनच रोमन कॅथोलिकची स्थापना झालेली आहे. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला एक विचार करण्यासाठी पार पाडणारे अशा काही गोष्टी आहे.